नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, आजपासून राज्यात दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील पिकांची ई पीक पाहणी करायला सुरुवात झालेली आहे. ई पीक पाहणीसाठी शेवटची तारीख दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपली पीक पाहणी करून घ्या, कारण ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा किंवा अनुदान अशा योजनांचा लाभ दिला जाणार नाही. मित्रांनो, सध्याचं ताजं उदाहरण आहे सोयाबीन व कापूस अनुदानाचा कालच जी आर आलेला आहे आणि या जी आरमध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांनाच हे अनुदान दिलं जाणार आहे. ई पीक पाहणीच्या डेटावरतीच पात्र शेतकरी ठरवले जाणार आहेत आणि त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिलं जाणार आहे. त्यामुळे तुमची ई पीक पाहणी नक्की करा. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये ई पीक पाहणी नक्की कशी करायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, यावर्षी ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची याच्या संदर्भातील सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी हे नवीन ॲप आलेलं आहे. E Pik pahani D C S version three हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर डाउनलोड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये या ॲपची लिंक दिलेली आहे. तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड करून घ्या. आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप इन्स्टॉल झाल्याच्यानंतर या ॲपला ओपन करून घ्या. मित्रांनो, ॲप ओपन झाल्याच्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण परवानग्या द्यायच्या आहेत. त्यानंतर या आलेल्या इंटरफेसला डावीकडे सरकवायचं आहे. दोन वेळेस डावीकडे सरकवल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला असेल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपला महसूल विभाग निवडायचा आहे. महसूल विभागामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे हे सहा महसूल विभाग दिलेले आहेत. तर तुमचा कोणता महसूल विभाग असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या आणि पुढे बटनवरती क्लिक करा. पुढे बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर लॉग इन करण्याची पद्धत या दोन पद्धती तुमच्यासमोर आलेल्या असतील. शेतकरी म्हणून लॉग इन करा आणि इतरमध्ये तुम्ही पाहू शकता सहाय्यक म्हणून लॉग इन, व्हेरीफायर म्हणून लॉग इन किंवा तलाठी म्हणून लॉग इन करण्यासाठीचे ऑप्शन आहेत. तर मित्रांनो, आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आहे, त्यासाठी पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकून या ठिकाणी लॉग इन करून घ्या. मित्रांनो, आपला मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. या ठिकाणी खातेदाराचे नाव निवडायचे आहे. जर तुम्ही यापूर्वी पीक पाहणी केलेली असेल तर या चेकबॉक्समध्ये तुमची नावं दिसतील. जेवढ्या शेतकऱ्याची तुम्ही पीक पाहणी केलेली आहे तेवढ्या शेतकऱ्यांची नावं या ठिकाणी दिसून येतील. यातील तुमचं नाव कोणतं आहे हे तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. जर तुम्ही यापूर्वी ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला नवीन खातेदार नोंदणीवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालुका, गाव निवडायचा आहे.
आणि पुढे बटनवरती क्लिक करायचं आहे. पुढे बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर खातेदार निवडण्यासाठी आपल्याला पाच ऑप्शन देण्यात आलेले आहेत. खातेदाराचं पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, तसेच आट खाते क्रमांक आणि गट नंबर म्हणजे सर्वे नंबर या पाच ऑप्शनमधून कोणतंही एक ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही तुमचं नाव या ठिकाणी शोधू शकता. तर मित्रांनो, आता आपल्याला आटचा खाते नंबर माहीत असेल तर आट खाते क्रमांकावर क्लिक करा किंवा गट क्रमांक टाकून तुमच्या सातबारावरती जेवढे नाव असतील त्यातील तुमचं नाव सिलेक्ट करून घ्या. आता मित्रांनो, मी तुम्हाला खाते क्रमांकावरती सापडून दाखवतो. आपला खाते क्रमांक टाकल्याच्या नंतर शोधा बटनवरती क्लिक करा. शोधा बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर खातेदार निवडा हे ऑप्शन खाली येईल. या ठिकाणी निवडावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं नाव या ठिकाणी दिसून येईल. त्या नावावरती क्लिक करा आणि पुढे बटनवरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसून येईल. पुन्हा पुढे बटनवरती क्लिक करा आणि तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी दाखवला जाईल. याच नंबरवरती तुम्हाला लॉग इन करायचं आहे का? जर हाच नंबर तुम्हाला ठेवायचा असेल तर पुढे बटनवरती क्लिक करा किंवा मोबाईल क्रमांक बदला या ऑप्शनवरती क्लिक करा, कारण तुमच्या मोबाईल नंबरवरती तुमचा संकेतांक हा पाठवला जातो आणि त्या संकेतांकाच्या माध्यमातूनच तुम्हाला लॉग इन करता येतं, ई पीक पाहणी करता येते. ही संपूर्ण प्रोसेस केल्यानंतर मित्रांनो तुम्ही परत एकदा या पेजवरती याल. या पेजवरती आल्यानंतर या ठिकाणी खातेदाराच्या लिस्टमध्ये तुमचं नाव सर्वात पहिल्यांदा आलेलं असेल, त्यावरती क्लिक करा आणि तुमच्या मोबाईल नंबरवरती पाठवलेला चार अंकी संकेतांक या ठिकाणी टाकून घ्या. मित्रांनो, जर तुमच्या मोबाईलवरती मेसेज आलेला नसेल किंवा मेसेज येऊन सुद्धा तो तुम्ही संकेतांक विसरला असाल तर या ठिकाणी संकेतांक विसरलात या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी तुमचा संकेतांक दिसून येईल आणि तोच संकेतांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, तुमचा संकेतांक टाकल्याच्या नंतर पुढे बटनवरती क्लिक करा. पुढे बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्ही लॉग इन झालेला असाल. आता मित्रांनो, या ठिकाणी पिकाची माहिती नोंदवा या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पिकाची माहिती नोंदवा बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी पाहू शकता वरती दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. पीक पेरणीची माहिती भरा आणि पिकांची माहिती पहा. ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण माहिती भरून अपलोड कराल त्यावेळेस पिकांची माहिती पहा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून माहिती पाहता येईल. सध्या आपल्याला पीक पेरणीची माहिती भरा या ऑप्शनवरती क्लिक ठेवायचा आहे. या ठिकाणी आपला खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर भूमापन गट क्रमांक निवडून घ्यायचा आहे. जर तुमचे वेगवेगळे गट क्रमांक असतील तर त्या ठिकाणी दाखवले जातील. तसेच मित्रांनो, तुमच्या जमिनीचे एकूण क्षेत्र हेक्टर आरमध्ये या ठिकाणी दाखवलं जाईल, पोटखराबा क्षेत्र दाखवलं जाईल. आता या ठिकाणी तुम्हाला हंगाम निवडायचा आहे. हंगाम निवडण्यासाठी संपूर्ण वर्ष किंवा खरीप हंगाम या ठिकाणी दोनच ऑप्शन देण्यात आलेले आहेत. रब्बीच्या वेळेस रब्बी हंगाम आणि संपूर्ण वर्ष हे दोन ऑप्शन दिसून येतील. आता आपल्याला खरीप हंगाम निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, हंगामाच्या पुढे पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं असेल. मित्रांनो, या ठिकाणी एक टीप देण्यात आलेली आहे. कायमपड असल्यास प्रथम कायमपड जमिनीची नोंदणी करून त्यानंतर पीक पेरणीची माहिती नोंदवा. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये तुमचं घर असेल, विहीर असेल, बोरवेल असेल, शेततलाव असेल, कुक्कुटपालन असेल, कुठल्याही घटकासाठी तुमची जमीन काही पडीक राहत असेल तर त्याची नोंद सर्वात पहिल्यांदा तुम्हाला करायची आहे. तसेच मित्रांनो, खाली आपल्याला पिकाचा वर्ग निवडायचा आहे. निर्बेळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस किंवा शेडनेट.
मित्रांनो, एक पीक असेल तर निर्भेळ पीक निवडा किंवा तुम्ही मिक्स क्रॉपिंगची ई पीक पाहणी करत असाल, मिश्र पिकाची ई पीक पाहणी करत असाल तर मिश्र पीक निवडून घ्या. आता मित्रांनो, आपल्याला निर्भेळ पीक निवडायचं आहे. निर्भेळ पीक निवडल्यानंतर आता आपल्याला निर्भेळ पिकाचा प्रकार या ठिकाणी निवडायला सांगितला आहे. पीक आहे किंवा फळबाग आहे तर या ठिकाणी तुम्ही निवडून घ्या. निवडल्याच्या नंतर खाली पिकांची किंवा झाडांची नावे आपल्याला निवडून घ्यायची आहेत. या ठिकाणी तुमचं जे पीक असेल ते पीक तुम्ही या ठिकाणी नाव टाकून सर्च करू शकता किंवा लिस्टमध्ये सुद्धा तुम्ही शोधू शकता. या ठिकाणी मला सोयाबीन पिकाची पीक पाहणी करायची आहे, त्यामुळे मी सोयाबीनवरती क्लिक करतो. मित्रांनो, आपलं पीक निवडल्याच्या नंतर आपल्याला हेक्टर आरमध्ये या ठिकाणी क्षेत्र भरायला सांगितलेलं आहे. मित्रांनो, आता क्षेत्र कसं भरायचं या ठिकाणी सविस्तर माहिती पहा. मित्रांनो, क्षेत्र भरण्यासाठी जर तुम्ही एक हेक्टरची ई पीक पाहणी करत असाल तर या ठिकाणी एक करायचं आहे आणि जर तुम्ही एक हेक्टरपेक्षा कमी सरासरी ऐंशी गुंठ्याची ई पीक पाहणी करत असाल तर झिरो पॉईंट आठ किंवा ऐंशी टाकून सुद्धा तुम्ही पीक पाहणी करू शकता. ऐंशी गुंठ्यापासून ते दहा गुंठ्यापर्यंत तुम्ही अशाच पद्धतीने आकडा टाकू शकता. आणि जर तुम्ही दहा गुंठ्याच्या आतील पिकाची ई पीक पाहणी करत असाल, उदाहरणार्थ नऊ गुंठ्याची तुम्ही ई पीक पाहणी करताय, या ठिकाणी झिरो पॉईंट झिरो नऊ असं टाकायचं आहे. हे झाले नऊ गुंठे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने माहिती भरा. तर मित्रांनो, मला एक हेक्टर वीस आर एवढ्या क्षेत्राची ई पीक पाहणी करायची असल्यामुळे या ठिकाणी पाहू शकता एक पॉईंट वीस असं टाकलेलं आहे. तुमचं सुद्धा क्षेत्र एक हेक्टरपेक्षा पुढे असेल तर अशा पद्धतीने टाकून घ्या. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जलसिंचनाचे साधने निवडायला सांगितलेले आहेत. क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्याकडे असलेला पाण्याचा स्रोत कोणता आहे या ठिकाणी निवडून घ्या. बोरवेल आहे, विहीर आहे, खाजगी कालवा आहे, सरकारी कालवा आहे किंवा तुमची जमीन ही कोरडवाहू आहे, या ठिकाणी तुम्ही निवडून घेऊ शकता. विहीर असेल तर विहीर निवडून घेऊ शकता, तलाव असेल, बंधारा असेल, त्यानंतर बरेच ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. नदी आहे, नाला आहे, यातील कोणतं ऑप्शन तुमच्याकडे आहे हे तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर मित्रांनो, सिंचन पद्धती म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने सिंचन करताय, तुमची जमीन कशा पद्धतीने भिजवताय, ठिबकने भिजवताय, तुषार सिंचन आहे, प्रवाही सिंचन आहे किंवा अन्य प्रकारचे सिंचन आहे, तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर मित्रांनो, आता खाली आपल्याला लागवडीचा दिनांक टाकायचा आहे, आपल्या पीक पेरणीचा दिनांक टाकायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे कॅलेंडर दिलेलं आहे. या कॅलेंडरच्या माध्यमातून तुम्ही अशा पद्धतीने पीक पेरणीचा दिनांक निवडू शकता किंवा या ठिकाणी एक पेनचं आयकॉन दिलेलं आहे, त्या पेन आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुमच्या लागवडीचा दिनांक टाईपसुद्धा करू शकता. आता मित्रांनो, ही संपूर्ण पीक पेरा भरून झाल्याच्या नंतर पुढे जा या बटनवरती क्लिक करा. पुढे जा बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, तुमच्या मोबाईलचं जी पी एस चालू असलं पाहिजे, तुमच्या मोबाईलचं लोकेशन चालू असलं पाहिजे. तुमच्या मोबाईलचं लोकेशन ऑन करून घ्या.
त्यानंतर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीच्या पुढील पेजवरती आलेले असाल. आता आपल्याला या ठिकाणी पिकांचे फोटो काढण्यासाठी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपण नोंद केलेल्या पिकाचे दोन फोटो आपल्याला काढायचे आहेत. मित्रांनो, पिकाचा फोटो घेण्यासाठी पहिल्यांदा छायाचित्र एक वरती क्लिक करा. छायाचित्र एक वरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर एक सूचना येईल. तुम्ही तुमच्या सर्वे नंबरच्या मध्यापासून किती मीटरच्या अंतरावर उभे आहात हे तुम्हाला या ठिकाणी सूचित केलं जाईल. ठीक आहे वरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा कॅमेरा अशा पद्धतीने ओपन होईल. तुमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून एक फोटो क्लिक करून घ्या. फोटो क्लिक झाल्यानंतर राईट बटनवरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुमचा एक फोटो आणि त्याचा अक्षांश रेखांश सुद्धा या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या पिकाच्या दुसऱ्या कोपऱ्यावरती जा आणि छायाचित्र दोन वरती क्लिक करून तुमचा कॅमेरा ओपन करून घ्या. तशाच पद्धतीची सूचना तुमच्या समोर येईल. ठीक आहे वरती क्लिक करा आणि तुमचा कॅमेरा ओपन झाल्याच्या नंतर दुसरा एक फोटो क्लिक करून घ्या. फोटो क्लिक झाल्याच्या नंतर राईट बटनवरती क्लिक करा. आता मित्रांनो, आपले दोन्हीही फोटो क्लिक झालेले आहेत. या ठिकाणी दोन्हीही फोटोंचे अक्षांश रेखांश आपल्या पुढे दिसून येतील. या ठिकाणी राईट बटनवरती क्लिक करा. राईट बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण भरलेली संपूर्ण माहिती तुमच्यासमोर दिसून येईल. या ठिकाणी दोन्हीही तुमच्या पिकाचे फोटो दिसून येतील. संपूर्ण माहिती व्यवस्थित आहे का हे चेक करून घ्या आणि वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. यावरती टिक करून पुढे बटनवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, आपल्या पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे अशी सूचना तुमच्यासमोर येईल. ठीक आहे वरती क्लिक करा. आता मित्रांनो, आपली ई पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला पिकाची माहिती पहा या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि आपण भरलेली पिकाची माहिती एकदा चेक करायची आहे. या ठिकाणी जर तुम्हाला यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर दुरुस्तीचं बटन दिलेलं आहे. माहिती डिलीट करायची असेल तरीसुद्धा नष्ट करा हे बटन दिलेलं आहे. मात्र वरती नोटिफिकेशन तुम्ही पाहू शकता. तुम्ही भरलेली माहिती ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्ती किंवा नष्ट करू शकता. अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर तुम्ही यामध्ये काहीही करू शकत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामाची ई पीक पाहणी अगदी सहजपणे तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता. मित्रांनो, जर ई पीक पाहणीच्या संदर्भात अजून काही तुमचे प्रश्न असतील तर आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.